भारतीय जनता पार्टीचा बीड लोकसभेचे उमेदवार या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. pankajatai munde यांना उमेदवारी भेटलेली आहे आणि ही उमेदवारी भेटल्यानंतर अतिशय जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं अतिशय उत्साह उत्साहामध्ये आलेले या ठिकाणी दिसत आहेत. कारण की pankajatai munde यांना संधी मिळाल्यानंतर अतिशय कार्यक कार्यकर्ते उत्साही झालेले या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि महायुती म्हणून ही निवडणूक आपण लढतोय. त्याच्यामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते सोबत घेऊन आम्ही ही लोकसभेची निवडणूक लढणार आहे. काही मित्रपक्ष देखील सोबत आहेत, आर पी I आहे, महादेव जानकर साहेबांचा पक्ष आहे, हे सगळे जे घटक पक्ष आहेत यांना सोबत घेऊन ही निवडणूक आम्ही लढतोय.
अ, राज्यामध्ये अ, लोकशाही अ, लोकसभेची ही जी निवडणूक आहे ती मोठी अ, टफ होण्याची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळते. आणि मात्र बीडमध्ये मात्र अजून महायुतीचा जो उमेदवार आहे अ, तो अजूनही घोषित झालेला नाही. काय वाटतंय?
निवडणूक प्रत्येक निवडणूक ला जाहीर झाल्यानंतर ती निवडणूक सिरियस घेत घेतली पाहिजे या मताचा मी आहे. कारण ती निवडणूक आहे, त्याच्यामध्ये एक साईड किंवा एकतर्फी निवडणूक आहे असं म्हणता येणार नाही. कारण की लोकसभेची निवडणूक आहे, जिल्हा आपला प्रतिनिधी निवडून निवडण्याचा निर्णय या ठिकाणी घेणार आहे. आणि पंकजाताईंच्याबद्दल बोलायचं झालं तर त्या मागच्या काळामध्ये पालकमंत्री होत्या, राज्याच्या ग्रामविकास मंत्री म्हणून त्यांनी काम केलं आहे, महिला बालकल्याण खातं त्यांनी सांभाळलेलं आहे, जलसंधारणासारखं खातं देखील सांभाळलं आहे आणि त्या त्या खात्याचा कारभार करत असताना जिल्ह्यासाठी भरीव निधी देण्याचं काम आदरणीय pankajatai munde यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळं जनते बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रचंड त्यांच्यावरती विश्वास आहे. आणि ताई विधानसभेला पराभव झाल्यानंतर देखील जिल्ह्यातल्या जनतेला खंत होती किंवा अतिशय प्रामाणिक आणि स्वच्छ कारभार करणाऱ्या ताई म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पालकमंत्री असताना त्यांनी ज्या पद्धतीनं जिल्ह्याची जो पालकत्वाची भूमिका निभवत असताना सगळ्या घटकांना सोबत घेऊन या ठिकाणी जिल्ह्याचा विकास करण्याचं काम त्यांनी मागच्या काळामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता तर ते खासदार म्हणून निवडून जाणार आहे, म्हणून संपूर्ण जिल्ह्याची भूमिका आहे की ताईच्या काळामध्ये जो विकास मागचा झाला होता, अगदी ताई त्या पद्धतीनेच केंद्रामधून देखील आपल्या जिल्ह्यासाठी भरीव निधी या ठिकाणी खेचून आणण्याचं काम आदरणीय pankajatai munde या ठिकाणी करतील अशी अपेक्षा आहे.
अ, एकीकडं अ, प्रत्येक गावामधून मराठा समाज हा अ, दोन उमेदवार देणार आहे, त्यामुळं या निवडणुकीमध्ये अ, याच्यावर मोठा परिणाम होण्याची शक्यता वाटते. काय वाटतं तुम्हाला?
राज्यातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही पूर्वी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची देखील इच्छा होती. त्यांना मराठा आरक्षणाला त्यांचा विरोध मुळीच नव्हता. आणि त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी हे आंदोलन ज्यावेळेस हाती घेतलं आणि वातावरण संपूर्ण राज्यामध्ये ढवळून निघालं आणि सामान्य मुलाच्या पाठीमागं संपूर्ण मराठा समा मराठा समाज या ठिकाणी पाठीशी उभा राहिलेला या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यावेळेस आदरणीय पंकजाताई मुंडेंनी देखील या ठिकाणी ओबीसी नेता असताना देखील मराठा समाजाच्या भावना लक्षात घेऊन त्यांनी देखील मराठा समाजाच्या आरक्षणाला या ठिकाणी पाठिंबा दर्शवला होता. त्यावेळेस या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये काही लोकांनी या ठिकाणी वेगळी भूमिका घेतली आणि त्या ठिकाणी ताईंना बोलवण्यात आलं, परंतु ताई त्या सभेपासून देखील लांब राहिल्या आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी घेतलेली भूमिका ही योग्य आहे ही त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळं जी मागणी आहे त्या मागणीच्या पाठीशी ताई या ठिकाणी उभा राहिलेल्या आहेत आणि त्या स्पष्टपणे त्यांनी त्या ठिकाणी भूमिका घेतलेली.
दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे आता अ, निवडणुकीच्या अनुषंगानं काही अ, राज्यातील नेते असतील ते गावागावामध्ये जातात प्रचारासाठी, मात्र त्या ठिकाणी त्यांना मराठा बांधव जे आहेत ते अ, आमच्या आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत गावात येऊ नका असं सुद्धा सांगतायत. हा प्रचार कसा राहील आपल्यासाठी?
असं आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा खूप वर्षाचा आहे. त्याच्यासाठी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील असतील, स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब असतील किंवा मराठा समाजाच्या संघटना ज्या आहेत त्यांनी हे प्रश्न लावून धरला खूप वर्षापासून. परंतु प्रत्येक वेळेस या विषयाचं फक्त चर्चा व्हायची, परंतु आउटपुट काही निघत नव्हतं. मनोज पाटील जरांगे यांनी जी भूमिका घेतली आणि त्याच्यानंतर मराठा समाजाच्या जी नोंदी ओबीसीमध्ये जे सापडल्या गेल्या, म्हणजे कुणबी म्हणून ज्या नोंदी ज्या दाबल्या गेल्या होत्या त्या नोंदी सापडल्यात आणि अनेक मराठा बांधवांना त्याचा लाभ या ठिकाणी पा घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. प्रमाणपत्र इश्यू झालेले देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि जे लोक, जे समाजाचे लोक या ठिकाणी त्यांना लाभ मिळू शकत नाहीत, ज्यांच्या नोंदी या ठिकाणी सापडून येत नाहीत, अशांना दहा टक्के आरक्षणाचा निर्णय राज्याच्या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी घेतलेला अतिशय चांगला निर्णय या सरकारचा आहे आणि त्याच्यामुळं याचा लाभ आता दहा टक्के आरक्षण ज्यांना कुणबीमध्ये नोंदी ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी आहेत आणि ज्यांच्या नोंदी सापडल्यात अशांना ओबीसीमधून त्याचा ओबीसीच्या जे फायद्याच्या गोष्टी त्या सगळ्या गोष्टी आता ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना या ठिकाणी मराठा बांधवांना भेटल्याशिवाय राहणार नाही, त्याच्याबद्दल ती मात्र शंका नाही. आणि असं असताना सरकारने एवढं मोठं विषय आता हाती घेतलेला आहे आणि पॉझिटिव्ह भूमिका राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाने या ठिकाणी घेतलेली आहे. त्याच्यामुळे समाज बांधवांनी देखील या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. राहिला विषय सख्या सोयऱ्याचा, ते कसं करायचं काय करायचं ती मागणी देखील पाटलांनी या ठिकाणी लावून धरलेली आहे. त्या मागणीच्या पाठीमागे देखील आम्ही आहे, परंतु जे काय दिलंय सरकारने ते भरपूर आहे, त्याच्याबद्दल काही दुमात्र शंका नाही. परंतु हे मिळत असताना हे आधी पदरात पाडून घेणं गरजेचं आहे. आणि सख्या सोयऱ्याचा विषय ही लढाई आपण ही निवडणूक झाल्यानंतर बी लढता येईल, त्याच्याबद्दल काही नाही. परंतु विरोधक ह्याचा वेगळा विषय करायला लागलेत आणि समाजामध्ये दोन समाजामध्ये कसे वाद होतील किंवा समाजा समाजामध्ये मतभेद कसे वाढतील हे करण्याचं काम विरोधी मंडळी या ठिकाणी करताना पाहायला मिळते. परंतु लोकसभेची निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये समाज बांधवांनी सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी राहणं गरजेचं आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर देखील आपण हा लढा तीव्र करू शकतो. परंतु आता ह्याचा इश्यू करून काही लोक वेगळा विषय करायला लागले, परंतु त्याच्यामुळं समाजा समाजामध्ये वाद निर्माण होऊ नये. जे लोक गावखेड्यामध्ये राहायचे ते एकोपाने राहायचे आणि सगळे बांधव म्हणजे ओबीसी असतील, एसी असतील किंवा ओपन मराठा समाज बांधव असतील, हे मोठ्या गुणा गोविंदाने राहायचे आणि तसंच वातावरण पुढच्या काळामध्ये देखील राहणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी जातीय तेढ तेढ निर्माण होऊ नये याची काळजी आता समाज बांधवांनी देखील घेणं गरजेचं आहे.